updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त सदस्यता नोंदणीला प्रारंभ. वणी येथे प्रदेशाध्यक्ष संध्या सवालाखे यांची पत्रकार परिषद. भाजप हा महिला विरोधी आणि अत्याचार करणारा पक्ष आहे, संध्या सवालाखे. वणी येथे वसंत जिनिंग प्रेसिंगमध्ये पंधरा सप्टेंबर अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त महिलांची महिला काँग्रेसमध्ये सदस्य नोंदणीला प्रारंभ करण्यात आला. भारतीय जनता पार्टी महिला विरोधी पक्ष आहे. भ्रष्ट आणि जुलमींना संरक्षण देण्याचे काम भारतीय जनता पक्ष करत आहे. गणेश उत्सवासारख्या धार्मिक सणांचा भाजप प्रचारासाठी वापर करत आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभव पाहता महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली असली तरी सरकारचा हेतू राज्यातील बहिणींना माहीत आहे. येत्या निवडणुकीत या भ्रष्ट आणि अनैतिक युतीला लाडक्या बहिणी त्यांची खरी जागा उघड करतील, असे प्रतिपादनही महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे यांनी केले आहे. वणी येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. स्थानिक वसंत जिनिंग सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे म्हणाल्या की, देशातील अर्ध्या लोकसंख्येला हक्क, सन्मान आणि प्रत्येक क्षेत्रात पन्नास टक्के सहभाग सुनिश्चित करणे हे महिला काँग्रेसचे उद्दिष्ट आहे. केंद्र सरकार दोन हजार चौदा पासून सातत्याने महिलांच्या सन्मानाशी आणि अधिकाराशी खेळत आहे. महिला काँग्रेसचा उद्देश रस्त्यापासून दिल्लीपर्यंत महिलांना काँग्रेस पक्षाशी जोडणे हा आहे. भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेसचा चाळीसावा स्थापना दिवस रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी देशभरात साजरा होत आहे. यानिमित्त वणी शहर महिला काँग्रेसतर्फे स्थापना दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. आजपासून महिलांना जोडण्यासाठी महिला सदस्यत्व अभियानही सुरू करण्यात आले आहे. या मोहिमेत सहभागी होण्यासाठी महिलांना शंभर रुपये सभासद शुल्क, त्याची मुदत पाच वर्षासाठी असेल. या मोहिमेत सहभागी होण्यासाठी महिलांना शंभर रुपये सभासद शुल्क भरावे लागेल आणि ते पाच वर्षासाठी असेल. महिला काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त संध्या सवालाखे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र महिला काँग्रेस कमिटी, प्रतिभा धानोरकर खासदार चंद्रपूर वणी अर्णी लोकसभा क्षेत्र, वंदना आवारी चिटणीस महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी, संध्या बोबडे जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी, संगीता पवार जिल्हा संघटक महिला काँग्रेस कमिटी, अरुणा खंडाळकर माजी सभापती जिल्हा परिषद महिला व बालकल्याण, निलिमा काळे माजी उपाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस महिला काँग्रेस कमिटी, शालिनी रासेकर माजी नगराध्यक्ष वणी, आशिष खुलसंगे अध्यक्ष वसंत जिनिंग व प्रेसिंग, श्यामा तोटावार अध्यक्षा वणी शहर महिला काँग्रेस, अलका महाकुलकार वणी तालुका महिला काँग्रेस कमिटी यांची यावेळी उपस्थिती होती. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
त्यांचे विरोध, आपापले हेवेदावे या चालणारच, पण पक्षासाठी काम करायची जेव्हा वेळ येईल तेव्हा एक संगट एकत्र येऊन सगळ्या काम कशा सक्षमपणे करील याच्यासाठी नक्की या ठिकाणी प्रयत्न करेल. उपस्थित सगळ्या महिलांना मी आज चाळीसाव्या वर्धापनाच्या निमित्तानं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याताई बोबडे यांचा देखील वाढदिवस आहे, त्यांना देखील शुभेच्छा देते आणि मनस्वी आदरणीय आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालाखे यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.